नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture मध्ये.
रोज सकाळी उठल्यानंतर मुलांच्या शाळेच्या डब्याला काय द्यायचं किंवा नाश्त्याला काय करायचं असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा पदार्थ तुमच्यासाठी परफेक्ट आहे. अतिशय कमी वेळात फक्त 10 मिनिटात तयार होतो आणि अजिबात मेहनत नाही, शिवाय खायला अतिशय टेस्टी आहे. यासोबत कुठल्याही प्रकारची चटणी किंवा लोणच्याची सुद्धा आवश्यकता नाही आणि मस्त अगदी पोटभरीचा हा पदार्थ आहे. याला आपण बटाट्याचे पॅनकेकसुद्धा म्हणू शकता. तर आलू पराठ्यासारखी याची टेस्ट आहे, त्यामुळे मुलांना हा खूप आवडतो. तर एकदा हा पदार्थ नक्की करून बघा, करायला अतिशय सोपा आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथे मी 3 बटाटे असे साल काढून पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, म्हणजे ते काळे पडत नाही. तर आता एक इथे मी बाऊल घेतला आहे आणि आता छोटी आपली आलं किसण्याची जी किसणी असते अगदी बारीक छिद्राची, त्या किसणीने मी आता हे बटाटे किसून घेत आहे. थोडेसे लंबे आकारामध्ये, लांब लांब आकारामध्ये अशा पद्धतीने हे किसून घ्यायचे, म्हणजे यामध्ये लच्छे छान दिसतात आणि मुलं आवडीने खातात. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे हे बटाटे किसून घ्यायचे आहे. तर आपल्याकडे अशी किसणी नसेल किंवा कुठलीही किसणी असेल, फक्त बारीक छिद्राच्या किसणीनेच आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. तर बघा, आता आणखी एक बटाटा घेते आणि अशा पद्धतीने मी याला किसून घेत आहे. तर आता अशा पद्धतीने इथे सर्व बटाटे माझे किसून झालेले आहे आणि अगदी छान असे लांब लांब याचे धागे दिसतात आणि ते या आपल्या पॅनकेकमध्ये खूप छान दिसतात. तर बघा, अशा पद्धतीने बटाटे पूर्ण किसून घेतले आहे. तर आता यामध्ये खूप मोठं असं पाणी असतं, आता हे पाणी अजिबात काढायचं नाही. तर बघा, अगदी असं हातानं दाबलं तर किती यामध्ये पाणी दिसतं, परंतु हे पाणी आपल्याला अजिबात काढायचं नाही. तर आता या बटाट्याच्या किसामध्ये आपल्याला काही घटक पदार्थ घालून घ्यायचे. तर एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घातला आहे. 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली. आता मिरचीचं प्रमाण आपल्या मुलांना कितपत तिखट आवडतं त्या प्रमाणात घ्या आणि खूप सारी कोथिंबीर घेतली आहे. आता सोबतच इथे चाट मसाला वापरते 1 चमचाभर. चाट मसाल्याने खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा जिरं घालते आणि इथे काळी मिरीची पूड घालते 1 चमचा. आता इथे आपण लाल तिखट वापरलेलं नाही, त्यामुळे इथे काळी मिरी पूड वापरली आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि आता गव्हाचं पीठ मी घेते. तर आता गव्हाचं पीठ आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, फक्त त्याला बाइंडिंग येईल इतपतच घालायचं. तर 3 चमचे गव्हाचं पीठ घातलं आणि 1 चमचाभर रवा घातला आहे. तर हा रवा घातल्यामुळे काय होतं, आपले जे तयार होणारे पॅनकेक आहेत ते छान असे क्रिस्पी आणि काहीसे असे कुरकुरीत तयार होतात. तर बघा, आता हे सगळे जिन्नस छान असे मी हाताने चुरून घेतले.
आता बघा, ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आपण खूप जास्त वापरायचं नाही, कारण याची टेस्ट जास्त चांगली येणार नाही. तर फक्त बाइंडिंग येईल इतपतच गव्हाचं पीठ मिसळायचं. बघा, हाताने छान असा गोळा होतोय आणि बाइंडिंग छान आली आहे. तर आता एकीकडे तवा गरम करायला ठेवला होता, तवा छान गरम झालाय. आता थोडंसं तेल लावून घेते. आता तेलही आपल्याला की जास्त वापरायचं नसेल तर नाही वापरलं आपण तरीसुद्धा चालेल. नॉनस्टिकचा तवा जर असेल तर बिना तेलाचे सुद्धा हे पॅनकेक तयार होतात. तर अगदी थोडासा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तव्यावरच त्याला असं थालीपीठासारखं आपल्याला थापून घ्यायचं आहे. आपल्याला जर अशा पद्धतीने थापता येत नसेल तर एखादा प्लास्टिकचा पेपर किंवा कपड्यावर सुद्धा घेऊन आपण अशा पद्धतीने याला आकार देऊ शकता. परंतु ही पद्धत अगदी सोपी आहे. अशा पद्धतीने याला गोल आकार देऊन आपल्याला हे थालीपीठासारखं याला पॅनकेकला थापून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तर आता वरतून थोडंसं तेल घातलं आहे आणि वरची बाजू पूर्ण कोरडी झाली की मग याला आपल्याला उलटून घ्यायचं आहे. वा वा, बघा किती छान मस्त सोनेरी असा गोल्डन रंग आला आहे आणि छान असं शेकल्या गेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो टू मिडियमच ठेवायची आहे आणि मस्त अलटून पालटून आपल्याला दोन्ही बाजूला हे छान असे सोनेरी रंगावर शेकून घ्यायचे आहे. थोडंसं प्रेस करत करत आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे, कारण आपण यामध्ये बटाटा कच्चा वापरलेला आहे. तर जास्त वेळ अजिबात लागत नाही, साधारणपणे 1 ते 2 मिनिटात छान असा आपला पॅनकेक भाजून होतो. तर बघा, इथे खूप सुंदर असा आपला पॅनकेक हा तयार झाला आहे. गरम गरम पॅनकेक खायला तर खूप छान लागतात. याच्यासोबत कुठलीही चटणी, लोणचं, सॉस कसलीही गरज नाही, तसाच खायला खूप छान लागतो. यामध्ये आपण चाट मसाला घातला आहे, शिवाय काळी मिरी पूड घातली आहे, त्यामुळे या नाश्त्याची टेस्ट फार भारी लागते आणि सर्वांनाच आवडते. तर आपण बटाट्याचे किंवा आलूचे पराठे जसे करतो ना, त्याच पद्धतीची किंवा तशाच पद्धतीची चव याला येते आणि करायला अगदी सोपी आहे. झटपट तयार होतात. फक्त 10च मिनिटात आपल्याला सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर आपल्याला उठायला उशीर झाला आणि काय करायचा हा प्रश्न असेल तर बस असे 1 ते 2 बटाटा किसायचा आणि अशा पद्धतीने आपण याचे पॅनकेक करून देऊ शकता. हवं तर आपण याला आप्पे पात्रामध्ये घालूनसुद्धा आप्पे बनवू शकता, परंतु अशा पद्धतीने जर हे पॅनकेक केले तर ते खायलासुद्धा सोयीचे होतात आणि छान असे भाजलेसुद्धा जातात. तर बघा, आता दुसरा पॅनकेकसुद्धा आपण इथे भाजून घेत आहोत.
तर बघा, आता दुसरा सुद्धा पॅनकेक आपला खूप छान असा भाजून झाला आहे. मस्त सोनेरी रंग आला आहे आणि रव्यामुळे याला छान असा कुरकुरीत आणि क्रंचीनेस येतो. तर अशा पद्धतीने आपण हे पॅनकेक करू शकता. जर आपल्याला घाई असेल तर एका वेळेला आपण तव्यावर 2 ते 3 सुद्धा एका वेळेला आपण अशा पद्धतीने थापून घेऊ शकता. हाताला चटके लागत असेल तर असं उलटण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला तिथल्या तिथेच गोल आकारसुद्धा आपण देऊ शकता. करायला अतिशय सोपे आहेत, अजिबात त्रास होत नाही. तर बघा, अशा पद्धतीने आता मी एकाच वेळेला इथे 2 पॅनकेक इथे तयार करून घेते. तर अगदी झटपट तयार होतात. कांदा आणि बटाटे आपल्या घरात नेहमीच असतात, त्यामुळे आपण केव्हाही कोणत्याही क्षणी हा नाश्ता आपण तयार करू शकतो. जर आपल्याकडे गेस्ट आले असेल आणि आपल्याला काहीतरी नाश्त्याला बनवायचं असेल तर अगदी झटपट हा नाश्त्याचा प्रकार आपण करू शकता. आणि मुलाच्या टिफिनमध्ये जर दिलं तर हा नाश्ता अगदी संध्याकाळपर्यंतसुद्धा अजिबात चिवट होत नाही, छान असा मऊसूद तयार होतो आणि खायला तितकाच चविष्ट लागतो. तर अशा पद्धतीने आपण हे बटाट्याचे आणि गव्हाच्या पिठाचे पॅनकेक एकदा नक्कीच करून बघा. तर आता अशा पद्धतीने आपले चविष्ट असे बटाट्याचे आणि गव्हाच्या पिठाचे पॅनकेक म्हणा किंवा आपण याला कुठलंही नाव देऊ शकता, तर अशा पद्धतीने चविष्ट असा नाश्ता आपला तयार झाला आहे. तर आता मी टिफिनमध्ये हे ठेवून घेत आहे. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये साधारणपणे 7 ते 8 असे पॅनकेक तयार होतात. तर आता सोबत मी थोडासा टोमॅटो सॉस देते आणि मुलांच्या टिफिनमध्ये मूठभर फुटाणे आणि गूळ नक्की देत जावा. अतिशय पौष्टिक असतं. गूळ फुटाणे हे खायलासुद्धा खूप छान लागतात, मुलं आवडीने खातात आणि अतिशय पौष्टिक असतं. तर अशा पद्धतीने माझा तर इथे टिफिन तयार झाला आहे. तर आपण अशा पद्धतीने टिफिन नक्की करून बघा. नाश्त्याला बनवा किंवा टिफिनला बनवा. ही आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली किंवा केल्यानंतर कशी झाली मला कमेंट्स करून सांगायला मात्र विसरू नका. जर आजची रेसिपी आपल्याला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल जर प्रथमच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझी प्रत्येक रेसिपी तुमच्या मोबाईलला अटॅच होईल आणि ती सगळ्यात पहिले तुम्हाला दिसेल. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्यामुळे तुम्ही लाईकसुद्धा नक्की केलं असेल, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा केलं असेल. तर चला, अशाच पद्धतीने पुढच्या रेसिपी घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.